shri Swami samarth. Shri Swami Samarth महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. सर्व भक्तांना सुखात ठेवणारे, भक्तांसाठी परब्रह्म असणारे, भक्तांसाठी अनंत वेश धारण करणारे श्री स्वामी महाराज, तुमच्याच कृपेने श्री छोटंसं श्री स्वामी चरित्र सारामृत लिहित आहे. त्यामधील कथा अतिशय सुंदर आहेत, त्या तुम्हीच वदवून घेत आहात. पाठीमागच्या अध्यायामध्ये श्री स्वामी महाराजांनी विष्णुबुवांना चमत्कार दाखवला, त्याची तर कथा आपण पाहिलीच आहे. श्री स्वामी महाराज अक्कलकोटला राहायला आल्यापासून बरेच लोक त्यांचे भक्त झाले होते. नित्यनियमाने पूजा भजन करू लागले होते. नगरामध्ये आनंदी आनंद होता. अक्कलकोट वैकुंठासारखे वाटू लागले. त्यावेळेला निजाम सरकारच्या पदरी राजे रायबहादूर शंकरराव म्हणून कारभारी होते. त्या काळी वार्षिक सहा लाख उत्पन्न असणारी त्यांची जहागिरी होती. त्यामुळे सर्व सुखे त्यांच्यापुढे अनुकूल होती. संपत्ती संतती काहीच कमी नव्हते. पण त्यांच्या पूर्वकर्मामुळे त्यांना ब्रह्मसंबंधांची बाधा झाली होती. बाधा दूर व्हावी म्हणून भरपूर उपाय केले, व्रतवैकल्य केले, दानधर्म केला, पण बाधा त्यांची पाठच सोडत नव्हती. त्यामुळे त्यांची प्रकृती खराब होऊ लागली. रात्रंदिवस त्यांना चैन पडेना. शरीर सगळे सुकून गेले. अन्न पाणी गोड लागेना. त्यांचे कशातच मन रमेना. रात्रंदिवस झोप लागेना. आता आपलं कसं होणार या चिंतेने त्यांना ग्रासलं होतं. तब्येत बरी व्हावी म्हणून ब्राह्मणांना मोठमोठ्या दक्षिणा दिल्या. त्यांच्याकडून यज्ञ, होम हवन अनुष्ठाने करून घेतली, पण काहीच उपयोग झाला नाही. ते संसार सुखाला कंटाळले. या भवसागराचा त्यांना कंटाळा आला. शरीर त्यांचे हळूहळू काळे पडत चालले होते. रात्रंदिवस त्यांना चैन पडेना. विधिलेख कोणालाच चुकलेला नाही, त्याप्रमाणे त्यांना भोग भोगावेच लागतात. शंकरराव विचार करू लागले, आपण कोणाला बरं शरण जावावे? माझ्यावर कोण कृपा करेल? कोण या व्याधीपासून मला सोडवेल? कोणते समर्थ आपल्याला भेटतील? असा विचार करत असताना त्यांच्या लक्षात आलं, भीमा तीरावर प्रसिद्ध क्षेत्र गाणगापूर, ते दत्तांचं तीर्थस्थान आहे. तिथे जाऊन दत्तसेवा करावी. ताबडतोब ते गाणगापूरला आले आणि स्वतः श्री गुरुचरित्र पारायणाचे अनुष्ठान बसवले. असे सलग तीन महिने सेवा केल्यानंतर एका रात्री स्वप्नात त्यांना दत्त महाराजांनी दृष्टांत दिला.
तू अक्कलकोटला जा, तिथे श्री स्वामी महाराज आहेत, त्यांची भक्तीने सेवा कर, तुझी व्याधी दूर होईल. परंतु शंकररावांनी श्री स्वामी महाराजांच्याबद्दल कधीच ऐकलं नव्हतं. त्यामुळे त्यांनी या दृष्टांतावर विश्वासच ठेवला नाही आणि गाणगापूर सोडलेच नाही. त्यांनी तिथेच थांबून दत्तसेवा करायची ठरवली. पुन्हा त्यांनी गुरुचरित्राचे पारायण चालू केले. पुन्हा त्यांना तेच स्वप्न पडले की तुम्ही अक्कलकोटला जावे. सारखा सारखा तोच दृष्टांत बघून त्यांनी शेवटी विचार केला आणि आपल्या पत्नीसोबत ते अक्कलकोटला निघाले. अक्कलकोट नगरात प्रवेश केल्यानंतर त्यांनी पाहिलं, तेथील सर्व जनता श्री स्वामी महाराजांची सेवा करत होती. मुखात स्वामी महाराजांचे नाव, कीर्तन स्वामी चरित्रांचे, पूजा स्वामी महाराजांच्या चरणाची, अशा प्रकारे त्यांचे आराध्य दैवतच श्री स्वामी महाराज होते. तेथील नरनारी काम नरनारी कामधंदा करतानाही श्री स्वामी चरित्राविषयी एकमेकांसोबत बोलत होते. कोणी सकाळी नित्यकामे उरकून पूजाद्रव्य घेऊन श्री स्वामी महाराजांच्या चरणांची सेवा करायला जात होते. ते सर्व पाहून शंकरराव भारावून गेले. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील आठवा अध्याय इथेच समाप्त होत आहे. उर्वरित कथा पुढील भागामध्ये. श्री स्वामी समर्थ.